नाही इकडं बाय.
8 म्हणली मला तिकडे जायचं पण
जा की कॉपी कर.
नाही तर मागच लागली नाही, नव्हती बोलत, तीच बरोबर.
काकीकडे सकाळच्या लवकर. पण तिथं लवकर जेवली ना, तिला आंघोळ घातल्यानंतर पाचवीची बावड्याला एक भाकर टमाट्याची चटणी केली, तिला एक भाकर केली, मग मी आपली थोडीशी खाल्ली.
चा कर. आज आम्ही बेडरूम मध्ये मैत्रिणींना, अगं मी आजारी होती, मला भेटायला बाया कुठे गेला तर बाया बी आजारी पडल्या, बाया बी नानी म्हणते, नानी कशी करते माझ?
काय होतंय? होतंय काय? खाऊन पिऊन तीन टाइम.
नाही नाही, नानी कशी करते, माझं बी दुखतंय.
हा?
कुठं दुखतंय काय माहिती,
तीच कळा नाही, तीच कळा नाही.
लय दुखतंय.
ही दुखतंय, ही दुखतंय, ही दुखतंय.
आणि मला म्हणलं काय झोपली, म्हणलं दुखतंय. आणि परत त्या म्हणतात माझं बी दुखतंय.
आणि मी झोप काय ही डाव मी बघती, परत डोळे झाकती, बघती, डोळे झाकती. मला काकी मी पॅकिंग कराय कवा गेल्या तर मनीषाकडे, मनीषा कवाची.
काकीला म्हणायचं माझं दुखतंय.
आज बऱ्यापैकी थंडी आहे मैत्रिणींनो. तर भाऊंनी कानाला पण गुंडाळलेले. आणि भाऊंची गाई इतकी शांत आहे ना, एवढं मला तिचं आवडतेत ना गुण. भाऊ चालले की चालते, भाऊ थांबलं की थांबते. तिला सगळं कळतं, त्यांचं वय झालेलं आहे. बघा किती शांत चालते. निघाले घराकडं आता. हे तर समोरच राहतात ते, पुढची दिसते ना भिंत, ती त्यांचीच आहे. तुम्ही म्हणता ना का तू काय करते मग? <laughs> मी काय नाही करत, मी इथं ॲड्रेस लिहिते, माझं इथं पत्तं लिहायचं चाललंय, बघू शकता. काल का ह्याला गेल्यामुळं मला काल काय पत्तं लिहायला झालं नाही, तर आज चाललंय आता लिखाण करायचं माझं असं. हे असं असतं बघा आपलं. मसाला 1 किलो छायाताई साहेबांचा, परत ना इथं रेखाताई साहेबांचा, हे डिंक लाडू, हे असं असतं माझं आपलं, बघू शकता. हे तर काय होतं पाठी लांबनं दाखवते. हे असं असतं. 2 किलो मसाला आहे, अर्धा किलो मिरची पावडर, मसाला 1 किलो. ज्या ज्या ताईसाहेबांना कमी घ्यायचं आहे त्या कमी घेऊ शकतात. इथं बाजरी 2 किलो एका ताईसाहेबांची, जिरे 1 kg, सुंटवडा 1 kg, सांडगा अर्धा किलो, मसाला 1 किलो. इथं हळद, ही जयश्री ताईसाहेबांची 1650 रुपयाची, पण काय ऑर्डर आहे मला अजून चेक करायची त्यांची. मसाला 1 किलो, मिरची 1 किलो, पावडर. हे असं चाललेलं असतं माझ्या मैत्रिणींना. आणि हे जोगव्याची ज्वारी बाजरी ना ती वाळायला टाकली मी, त्याच्यावरती पडले वरनं पाला. आता ही ना हिला वाळवायची चांगली. तुम्ही म्हणता हे काय केलंय, काय नाही केलं, हिला अशीच वाळवायची. ही जोगव्याची ही कुणाला देता पण येत नाही आणि काहीच नाही.
मला ना लय कटाळा आला काल चाललेला. तिथं कृषी प्रदर्शनला लय चालावं लागतं ना. मग आज ताई नानी नव्हते, मग मी काय केलं, नानी आता अनुजाचं लग्न आहे ना, त्याच्यामुळं मग तिकडंच गेलते. नानी गाणं बांगड्या लावायचं, मग ताई मग मी गेलं, सगळं काम बाहेर खांबा कचरा केला, काम उरकलं छानपैकी. आणि जी झोपली गोळी खाऊन ना, ती आताच मगाशी उठली. हो का, आता हे सगळं पत्तं आहेत ना लिहायचं. आता आज काय नाही जाणार कुरिअरला, सोमवार आहे. आता ज्यांच्या ऑर्डर राहिले त्यांच्या उद्या सकाळी जाते ना. कारण का काय झालं आहे, माझ्याकडं नाहीत लाडू, सगळे लाडू संपले इथं. एक 5-6 किलोचं कमी पडलं इथं, पण 5-6 किलो लाडू भाजून गडबडीने करून नाही उरकणार माझ्याच्याने. मग तुम्ही म्हणता दिवसभर तू करायचं, पण कसं राहतं माहिती आहे का, हे जे ऊर्जा असते ना ह्या अन्नामध्ये, म्हणजे मसाला असू द्या, लाडू असू द्या, मिरची पावडर, हे जे खाण्याचे पदार्थ असतात ना मैत्रिणींनो, ते आपण कसं बनवले त्यात ते खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे देवाचा प्रसाद आपण किती प्रसन्न मनाने करतो, मग त्यातमध्ये किती मस्त ती लागतं बघा बरं. देवाला केलेली नैवेद्य असू द्या, पोळे असू द्या, शिरा असू द्या सत्यनारायणाचा, तो कसा लागतो? आपण रोज करतो तीच टाकलेलं असतं सगळं, पण त्यात एक भाव असतो आपल्या. मग तसं मी हे जे बनवते ना पदार्थ, तुम्ही जे खाता ना त्या पदार्थांना मी, मला जर थोडंसं जरी मी मला मन नसेल माझं किंवा मला आजारी असेल ना, तर मी ती बनवत नाही. म्हणजे तो प्रसन्नतेचा भाव तो त्यातमध्ये उतरत नाही. म्हणून ज्यावेळेस वाटेल ना, म्हणजे आजच थोडंसं मला ते चालल्या अंग दुखत होतं, मग ती उगं काय मन करायचं, मग ती काय त्याला उपयोग आहे ना. आज टाकायचं ते उद्या सकाळी टाकता येईल, पण तुम्हाला कसं प्रसन्न मनाने केलेलं तुम्हाला कसं खायला छान लागेल ना. मसाल्याचं सुद्धा मी तसंच करते. माझ्याकडं राणी ताई असतात ना, आम्ही सगळेजण तसंच करतो. खोटं सांगत नाही मी. माझ्याकडे ज्या बायका सगळ्या कामाला असतात का नाही, मिरच्या नीट कराय असू द्या, सांडगं कराय असू द्या, मसाल्याला असू द्या, सगळ्यांना माझं एक सांगणं असतं, तुम्हाला कंटाळा आला ना, तुम्ही अर्धा तास तिथं एक तास झोपा, पण जीव आल्यासारखं करू नका. का तर आपण पैसे घेतलेला असतं आणि पुढची व्यक्ती ना रोज ते अन्नामध्ये शिजवणार असते. सकाळचं रोज उठलं की भाजी करायची असते आणि तुम्ही सगळेजण ते बनवलंय कसं किती महत्त्वाचं असतं. कारण का एखादी महिला आपट करून करते ना, घरच्यांच्या ना दारच्यांच्या किरकिर किर भांडे आपटायची, स्वयंपाक नीटनेटका करायचा नाही, भाकरी जळक्या, कालवण एकीकडं, पाणी एकीकडं, ना घरात तिचं ध्यान ना तिचं दारात ध्यान, काय त्या परपंचाला चव असते का सांगा तुम्ही. म्हणून मग माझं म्हणणं असतं की जी काय करायचं आहे ना ते प्रसन्न मनाने करायचं. जेव्हा मला बरं वाटलं माझ्या जीवाला त्यावेळेसच मी उठून हो का ही ॲड्रेस लिहायला बसली प्रसन्न मनाने. आता हो का ही बाजरी सगळी चाळणार, ही भरून ठेवणार, छानपैकी मस्तपैकी पॅकिंग करणार.
तोपर्यंत मी हातसुद्धा लावत नाही कुठल्या कामाला, जेणेकरून ते तुम्हाला खायचं आहे गं. आता शेवटी तुम्ही काय विचार करताय तुमच्या अवलंबून आहे, मी काय विचार करेल. प्रत्येकाचा विचार करण्याची पद्धत वेगळी असते, माझी वेगळी. आता काय जर म्हणते लय शहाणी या, लयच लागेल हे शिकवायला पण हो का. आता मला 2 वर्षामध्ये जी मला काही बरकत मिळाली ती माझ्या चांगुलपणाने, माझ्या चांगल्या कर्मानेच मिळाली मला. माझ्यासाठी कधी कधी शॉकिंग गोष्टी असतात. 1 वर्षापूर्वीचं मी जर व्हिडिओ बघायला गेली ना, मी म्हणते एवढं विशेष वाटतं ना मला कधी कधी, खूप विशेष. म्हणजे एवढं सगळं परमेश्वराने दिलं ना तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने की भरपूर दिलं. म्हणजे आजच्या घडीला आहे ना मैत्रिणींना, तुम्हाला मी खरं सांगते, माणूस एका कामाने मरत नाही, खाया नसल्यावर मरतं. आणि आपल्याकडं म्हणजे ज्या 4-2 ज्या गोष्टींना गरज असते आपल्याला, हे घ्यायचं आहे पोरांना, ती घ्यायचं आहे, घरात ह्या वस्तू घ्यायच्यात, आणि आपण एकदा एकदाच घेतो. आता कपाटं मला 2 आणायची होती, 2 कपाटं घेतली, बेड घेतला एक, पहिला एक होता, फिल्टर पाण्याचा बसवला. नंतर इथं आपल्या प्लॅन्टमध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू घेतल्या, तुळशी वृंदावन नव्हतं ते घेतलं, पेवर झाला, <coughs> घरामध्ये पडदे झाले लागणारे, सगळी भांडी झाली, सोफ्यावरती गादी आली, मला लता कपडा काय लागतो ती घेतला. मी मला 2-2 डाग केलं, छोटं छोटं का होईना, लेकरांना माझ्या पाहिजे एवढी कपडे घेतली, ह्यांना गाडी झाली, <laughs> अजून काय पाहिजेत मग. म्हणजे विमान तर म्हणजे काहींना वाटतं की बाबा मग एवढं ही जो मसाला विकतो तो 50 किलो समजा दिवसाचा धरला तर मग पैसे जातात कुठं. मग अहो ही सगळं चाललंय कशावर चाललंय? 50,000 रुपये तर मला असं काढून ठेवावं लागतात इथं. 21,000 रुपये हप्ता जातो बायांचं, 30,000 रुपये जातात सगळ्या मिळून सगळ्या जणीचं. बचत गटाचा अजून एक 3,000चा हप्ता आहे, 70,000 आम्ही बायांनी सगळ्यांनी उचललं. 20,000 रुपये गेल्या वर्षी दिवाळीला उचललेलं होतं, त्याचं गेलं नव्हतं हप्तं, आता भरलं ह्या महिन्यात 2,000 रुपये, 400 रुपये याजन, 200 रुपये हप्ता, असं 2600 असं लागतं. तर मला मोबाईलचा हप्ता आहे, दादाचा मोबाईल घेतलेला 1 लाखाचा, त्याचा हप्ता 4,000 4,500 आहे. म्हणजे असं पण जातं. अकाउंटचे पैसे चेक करावं लागत नाही तर दुकानदारांचं सगळ्या जात्याचं जिथली तिथे विलायची एकीकडून येते, जिरी एकीकडून येते, सौद्या सामान एकीकडून येतं, मसाला एकीकडून येतो, म्हणजे मिरची असते ती सगळं एकीकडून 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 सगळ्यांचं द्यावं लागतं. लाईट बिल हाय, वायफायचं कनेक्शन हाय, मोबाईलचा रिचार्ज हाय, दीदीचं गाडीचं पेट्रोल हाय, ह्यांचं काय अजून किरकिर महाग असते, बाजारहाट हाय, गॅसची टाकी हाय, ही हाय ती हाय, लय महाग लपड असतं मैत्रिणींना. मग ही सगळं एवढं सगळं सांभाळायचं काय सोपं आहे का? मग सगळं मसाल्याच्या जीवावर चाललंय ही सगळं जे आहे ते. <laughs> असं लय लागतं परपंचाला, पण बरं वाटतं. तुम्हाला पण असं काय व्हायचं, तुम्हाला पण असं सुखाची जिंदगी जगायची असेल ना, तर तुम्हाला मी खरं सांगते, तुम्ही पण असं काहीतरी ऑनलाईन बिझनेस काढा आणि फसवू नका कोणाला, फसवू नका. जिओवाले म्हणून ऐकू नका, जिओवाले म्हणून ऐकलं का नाही, जिओवाल्यासारखेच ऑर्डर पडते ना तुम्हाला. आमच्या तात्यांच्या शर्ट आले आता.
भाऊ आणि तात्या एकाच रानात जाते शिर्डी घेऊन. मोहगणीची झाड आहेत ना आमची, तिथंच जातात. पण तात्या मला म्हणतात रानात नाही येत ना आल्यावर लई दाखवत जाऊ नको, पाय मळलेला असते तर माझं. मग मी नाही दाखवत. असं दे ह्या गोष्टीवरती. बाय सगळ्यांना. काय आणलं ग बाळा?
कपडे.
कशाला?
माझी फरकच एवढी मोठी म्हणल्यावर.
काय एवढी मोठी फरक आणली?
फरक फरक. आपली भाषा गुजबावीची.
संध्याकाळी डान्स कोणत्या गाण्यावर घेतलाय?
सहा झाली तर या की बघायला.
Yes boss. संध्याकाळी तुम्हाला मधुराचं गाण्यावरती पर.
तुमचं असेल होय, तुमचा आणि राजूनाचा असेल की कपल डान्स.
होय होय, हाय की. अयो, मोनाने बी घेतलाय डान्स आमच्या. कुठला डान्स घेतलाय मोना? मला नाही येत नाचायला, ह्या गाण्यावरती डान्स घेतलाय. नुसतं बघाय जायचं, दोन गाणी म्हणायचं आणि घरी यायचं. तनु, तो कुठला घेतलाय डान्स? ठरवलंच नाही वे अजून. ठरव लवकर. चला, आमच्या घरी काय आहे आज तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. पॅकिंग करायचं चाललंय माझं मसाला. 2 किलो 2 किलो 1 किलो असे पार्सल आहेत आज सगळे. लेकीचं काय चाललंय धावते. आणि किती मैत्रिणी आल्यात ग? 9 आल्यात काय? अंकिता आणि तुझं नाव काय ग गुडाबाई? नेहा ना? स्नेहा आणि अंकिता या की घरात. आज अनुजाच्या लग्नाचा कार्यक्रम आहे. कशाचा? कसला कार्यक्रम आहे ग पुरी ना?
संगीत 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 करते की अजून.
राहाशा उभा शेजवार. आमच्या वस्तू किती लोट आहे जावते तुम्हाला. हो गप्पा की. शेजारी अशा सगळ्या उभा राहा.
ते म्हणते नाही लावली.
पते आज तर काय देवाचा दिवा नाही लावला आईने.
हे पुढे या, पुढे या, मागच्या पुढे या.
चला, हे फोटो काढ या गोष्टीवर.
मी तर छोटीच आहे बाबा.
बरं, फोटो काढते.
छोट्यांनी खाली बसा उगाच.
फोटो काढायचा.
नाही नाही, बसताय अगं तुम्ही सगळ्याजणी.
बरं ये बाबा, ये. हा, ये.
आमचा फोटो काढणार असेल तर आम्ही थांबतो.
आणि कोणी कोणी किती किती गाण्यावरती डान्स घेतलाय?
सगळे एकातच आहेत, चला.
सगळे एकातच आहे.
सगळ्या जाधव वस्तीवल्या पर्याय आहेत ह्या.
हो, आम्ही कुठं आहे हो इथं? आपण खाल्ल्या शेतातलं पाहिजे.
अजून कोण कोण राहिले ग? अजून कुठले पुरी लय नाहीत आले ना?
तिकडे गेला दिसतील की तुला आता.
सानू, शुभांगी ताईंची दीदी.
चला मम्मी, आम्ही जाऊ का भाजी शिजायला?
होई, चला नका लवकर.
करते करते मी.
हे बरे, असं काय करायचं सांग ना लवकर.
अगं ते कसं
अगं ए पुरींनो, मला इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ काढते तुमचा सगळ्यांचा.
तिकडं काढ की आम्ही सगळ्या असं.
असं.
कसं? 1 2 3 4. फक्त मला फोटो ठेवायचे आहे का मी अर्धा.
तसंच ना. गप्पा रे, थांबा.
बाय, तुझ्या एकाच गाण्यावरती स्टेप आहे.
एकच गाणं तुमचं, आमचं बघा की व्हायचं.
नाही, प्रॅक्टिस चला. नाही ओय यार, प्रॅक्टिस घ्यायची. एकदा करायचं, निघायचं. हा, एकदा ए, आपण पण करू ए, तू बंद कर ना ते.
करायचं का? दीदी, तुझ्या फोन मध्ये लाव ना.
अगं मला तिथं कॉपीराईट पडन, मी तिथं नाही तुमचं गाण्यावर डान्स काढू शकत.
मग कॉपीराईट वाले सेपरेट नाही.
पण ते ही उद्या लग्नाला पण हीच घाल.
येऊ लागणार.
हिचं कसं आहे माहिती आहे का, इज्जत घालवायचं काम होणार आहे उद्याच्याला.
एकच असतं परत परत. अगं पण मम्मी, मला सांग, तू ड्रेस घातला, मी परत कसं घालू?
तसंच घालायचं.
कार्यक्रमाला मेहंदी वेगळी चालू झालं.
आई एकदा करायचं. ए, दीदी, लावती गाणं. ए, चालू झालं.
ह्याच्यात मी कॉपीराईट पडणार.
लांब लांबनं गाणं काढते मी, लांबनं व्हिडिओ. देवाचा दिवा लावायचा आहे मैत्रिणींना मला अजून पण.
असं करायचं, असं.
लांबनच बघा ह्या. थोडा आवाज कमी करा की ग समोर कडक, थोडा आवाज कमी. चंद्राची ग चंद्राची चंद्राची ग. आज भाजी चालली शिजाय घातली प्रतिनी.
आणि सगळ्यांना दूर.
अयो मरणाचं पाणी ओतून ठेवलंय, मेलं गाड्या. 2 दिवस तरी नाही शिजायची, काय खरं नाही.